ajit pawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमधील विलिनीकरणाच्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आला आहे. sharad pawar यांच्यासह राष्ट्रवादीतील अनेक ज्येष्ठ नेत्यांनी अशी माहिती दिली होती की येत्या बारा तारखेला दोनही पक्षांचं विलिनीकरण होणार होतं आणि या संदर्भात ajit pawar यांच्यासोबत अनेक बैठका झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र आधी नगरपंचायत, त्यानंतर महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषद निवडणुका सुरू असल्यामुळे हे विलिनीकरण प्रत्यक्षात होऊ शकलं नव्हतं असं सांगितलं जात आहे. या चर्चेदरम्यानच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री chagan bhujbal यांनी या विषयावर मोठं विधान केलं आहे. नाशिकमधील येवला येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भुजबळांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. दोनही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणावर बोलताना भुजबळ म्हणाले, जसं ठाकरे बंधू एकत्र आले तसं पवारांनी देखील एकत्र यावं असं वाटतं, पण अशा काही चर्चा झाल्या का याची मला माहिती नाही. पुढे बोलताना chagan bhujbal म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भामध्ये स्पष्ट केलं आहे की ajit pawar यांनी कधीही विलिनीकरणाबाबत त्यांच्याशी चर्चा केलेली नव्हती. आम्हाला जे काही करायचं आहे ते भाजपसोबत राहूनच करायचं आहे. अशा कोणत्याही निर्णयासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करावी लागेल. कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं हे भाजपच ठरवेल असं भुजबळ म्हणाले आहेत. यावेळी ajit pawar सरकारमधून बाहेर पडणार होते का असा प्रश्न विचारल्यावर यावर उत्तर देताना chagan bhujbal म्हणाले, ajit पवारांना सरकारमधून बाहेर पडायचं होतं असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्यासोबत आपण सरकारमध्ये आहोत त्यांना या संदर्भामध्ये विचारावं लागेल. आम्ही आता उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांची निवड केली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली चर्चा होतील. राजकारणामध्ये आज होईल उद्या होईल असं काही ठरलेलं नसतं असं chagan bhujbal म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी अजित पवारांची शपथ घेऊन सांगतो की विलिनीकरणाची चर्चा अजित पवारांसोबत झाली होती असं म्हटलं होतं. यावर प्रतिक्रिया देताना chagan bhujbal म्हणाले, या संदर्भामध्ये बोलणं झालं असेल पण आता परिस्थिती बदलली आहे आणि नेतेही बदलले आहेत. सुनेत्राताईंना याची माहिती होती का असा प्रश्न देखील chagan bhujbal यांनी उपस्थित केला आहे. आणि आता सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली सगळे निर्णय घ्यावे लागतील. शेवटी हा निर्णय सामुदायिक पद्धतीनेच घ्यावा लागेल आणि त्यासाठी भाजपची साथ आवश्यक आहे असं पुन्हा एकदा या विलिनीकरणाच्या चर्चेमध्ये भाजपला महत्त्वाचं स्थान देण्यासंदर्भामध्ये chagan bhujbal यांनी अधोरेखित केलं आहे. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा तर दुसरीकडे भाजपची भूमिका केंद्रस्थानी आहे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं भविष्य कोणत्या दिशेला जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.